नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत. त्यातील ठरलं तर मग ही मालिकासुद्धा लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. त्यातील सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. त्यातील कोर्ट केसच्या निकालानंतर मालिकेचे कथानक आता भरपूर पुढे गेलेले आहे. मालिकेतील प्रत्येक पात्रावर आता प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केले. परंतु ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यासाठी आता एक मोठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. मालिकेतील एक अभिनेत्री मालिका सोडून जाणार असल्याचे बोलले जात आहे. ही अभिनेत्री आता या मालिकेतून निरोप घेणार आहे. ठरलं तर मग या मालिकेतून निरोप घेणाऱ्या पात्राचे नाव म्हणजेच ॲडव्होकेट दामिनी देशमुख आहे. अभिनेत्री क्षितिजा जोग हिने दामिनी देशमुखची भूमिका साकारली होती. पैशासाठी हपापलेली आणि कधीही केस न हरलेली असं तिचं पात्र होतं. मालिकेतील तिचे कथानक आता संपलं असून आता क्षितिजा जोग या मालिकेतून निरोप घेणार आहे. त्यामुळे दामिनी देशमुख इथून पुढे आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका पाहताय का आणि या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.